दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update एकोणतीस मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये सोळा पॉईंट अडतीस टक्के इतकं भरलेलं आहे. घाटमाथा, भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रातला पाऊस आता थोडा मंदावला आहे. त्यामुळे उजनीमध्ये दौंड दौंड मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती कमी होऊन पंधरा हजार नऊशे शहाऐंशी क्युसेक इतकी झालेली आहे. काल चौतीस हजार क्युसेकनं पाणी धरणामध्ये येत होतं, मात्र हळूहळू हा विसर्ग आता कमी होऊ लागलेला आहे आणि धरण आता सोळा पॉईंट अडतीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दरम्यान अद्यापही किरकोळ स्वरूपाचा पाऊस अनेक धरणांवर आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये आज नोंदला गेला आहे. आज उजनीवर सहा मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि मागील दोन हजार चोवीसच्या पावसाळा हंगामापासून ते आत्ता एकोणतीस मे पर्यंत उजनी प्रकल्पावर एकूण आठशे एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर मागील आठ दहा दिवसामध्ये जो अवकाळी पाऊस पडतो आहे ह्या काळामध्ये दोनशे पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद ही उजनी धरणावर झालेली आहे मे महिन्यामध्ये. त्यामुळं उजनीला याचा फायदा झालेला आहे. घाटमाथा भीमा खोऱ्यातही अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि ह्याचं पाणी उजनी जलाशयात आलेलं आहे. दरम्यान धरणामधला एकूण पाणीसाठा हा बहात्तर पॉईंट त्रेचाळीस टी एम सीचा आहे. मागील आठ दहा दिवसात जे धरण वधारलेलं आहे जवळपास एकवीस टी एम सी पाणी उजनी जलाशयामध्ये वाढलेलं आहे. हे धरण निचांकी बावीस पॉईंट शहाण्णव टक्के वजा अशा स्थितीमध्ये होते, वजा बावीस पॉईंट शहाण्णव, ते आता उपयुक्त पातळी सोळा पॉईंट अडतीस टक्के भरलेलं आहे. उजनीतील उपयुक्त पाणीसाठा हा आठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका आहे. ह्याची टक्केवारी सोळा पॉईंट अडतीस टक्के होते. दरम्यान उजनी धरणातून जे भीमा सीना जोड कालव्यात पाणी सोडलं होतं तेही आता बंद करण्यात आलेलं आहे. आता धरणातून कोणत्याही योजनेकरता पाणी सोडले जात नाहीये. दरम्यान सध्या वातावरण हे हा ढगाळ आहे, त्यामुळे बाष्पीभवन कमी झालेलं आहे. मागील चोवीस तासामध्ये तीन पॉईंट वीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट छप्पन दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.